नमस्कार. बऱ्याच लोकांचे कॉल आणि मेसेजवर हे विचारतात की आम्हाला 1 BHK किंवा 2 BHKचं घर बांधायचं आहे, तर साधारण किती एरियामध्ये हे घर बनवू शकतं? तर आजच्या हे व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हॉल, किचन, बेडरूम, WC बाथसाठी साधारण किती किती बाय कितीचे ते असले पाहिजेत आणि लमसम 1 ते 2 BHKसाठी किती एरिया लागू शकतो. जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design बनवून हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर आता आपण असं कन्सिडर करू की तुम्हाला हे जे घर बांधायचं आहे हे फार्महाऊस टाईपमध्ये बांधायचं आहे. आता फार्महाऊस टाईपमध्ये घर बांधायचं म्हटलं तर आपल्याला व्हरांडा हा असलाच पाहिजे. तर आता व्हरांड्याचा जो शेप असतो तो आता समजा फ्रंट साईडला व्हरांडा असू शकतो किंवा सी शेप म्हणजे तिन्ही बाजूला असू शकतो, एल शेपमध्ये असू शकतो दोन्ही बाजूला. तर हे तुमच्या डिझाईनवर डिपेंड आहे. म्हणजे 3D model ज्यावेळी आपण बनवतो तर तुमच्या प्लॅननुसार त्या घराला कोणत्या टाईपचा व्हरांडा प्रॉपर मॅच होईल त्या पद्धतीनं आपण ते व्हरांड्याची जी साईज आहे ती आपण फिक्स करतो. तर आता आपण इथे साधारण असं पकडू की 10 बाय 8चा आपला हा व्हरांडा असेल. आता असेल हॉल, म्हणजे व्हरांड्याचा विषय आपला झाला. म्हणजे आता काय व्हरांड्याचं रुपिंग वगैरे जो विषय आहे तो प्रोजेक्शन एरिया जो असेल तो आपण यामध्ये ॲड केलेला नाही सध्या. आता आपण हॉलचा बघू. तर हॉलची जी साईज आहे ती मिनिमम तुम्ही 12 बाय 15पर्यंत घेऊ शकता आणि मॅक्झिमम म्हटलं तर म्हणजे स्टँडर्ड, आता मॅक्झिमम म्हटलं तर तुम्ही कितीही घेऊ शकता, पण साधारण आपण 13 बाय 18पर्यंत असा पकडू हॉलची साईज. म्हणजे जर समजा इन फ्युचर तुम्ही कमर्शियल त्याचा यूज केला तर ती साईजसुद्धा परफेक्ट असेल. मग ती तुम्ही 15 बाय 18 घ्या, 15 बाय 20 घ्या, म्हणजे ते तुमच्या बजेटवर, कारण ज्यावेळी तुमची साईज वाढली त्यानुसार तुमचा स्क्वेअर फीट एरिया वाढणार आणि त्याप्रमाणे तुमचं बजेट वाढणार. मग ते तुमच्या बजेटप्रमाणे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मिनिमम आपण एक साधारण 13 बाय 18 किंवा 13 बाय 17पर्यंत तुमची हॉलची साईज असली पाहिजे. आता त्याचबरोबर आहे WC bath. आता काही लोकांचं असं असतं की मला WC separate पाहिजे आणि बाथ सेपरेट पाहिजे, तर या केसमध्ये सुद्धा तुमचा एरिया वाढू शकतो. तर त्याच ठिकाणी जर तुम्ही अटॅचमध्ये WC bath घेतलं तर थोडंसं ते तुमचं तिथे स्क्वेअर फीट एरिया आहे तो कमी होऊ शकतो. तर अटॅच WC bath आहे त्याची साईज तुम्ही 4 फूट 6 इंच ते साधारण 7 फूट किंवा 7 फूट 6 इंचपर्यंत सुद्धा ते मिनिमममध्ये होऊ शकतं, म्हणजे इझिली तुमच्या दोन्ही ॲक्टिव्हिटी WC आणि बाथ. आणि जर WC तुम्ही सेपरेट घेतलं तर साधारण तुम्हाला 3 बाय 4 फूट 6 इंच, तर 4 फूट 6 इंच का घ्यावं लागतं, कारण जर समजा तुम्ही त्यामध्ये वेस्टर्न टाईपचे जे कमोड आहे ते बसवलं तर त्याचा डोअर ओपन झाला पाहिजे WCमध्ये. आणि इंडियन असेल तर साधारण तुम्ही 3 बाय 3चं सुद्धा तुम्ही 3 बाय 3 किंवा 3 बाय 3 फूट 6 इंचापर्यंत सुद्धा WC तुमचं चालू शकतं. आता बाथची साईज आहे, बाथची जी आहे साईज ती साधारण 4 बाय 5 किंवा 4 बाय 4 सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि जर बाथ टब जर तुम्ही घेणार असाल तर त्या केसमध्ये साईज आहे ती थोडी एक्स्ट्रा घ्यावी लागते, म्हणजे त्यामध्ये साधारण तुम्ही 6 बाय किंवा 7 बाय तुम्ही 10चं सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ती साईज घ्यावं लागेल, म्हणजे बाथ टब तुम्ही त्यामध्ये जर इन्स्टॉल करणार असाल तर.
तर आता आपण किचन बघू. तर किचनची जी साईज आहे त्यामध्ये जर समजा तुम्ही डायनिंग टेबल वगैरे बसवणार असाल, म्हणजे त्यामध्ये 4 सीटर असेल, 6 सीटर किंवा 8 सीटर असेल, तर डायनिंग टेबल असेल तर त्याची साईज आहे किचनची ती तुम्हाला जास्त घ्यावी लागेल किंवा डायनिंग एरिया तरी तुम्हाला सेपरेट घ्यावा लागेल. तर किचनची साईज आहे ती साधारण समजा 8 बाय 11पर्यंतसुद्धा तुम्ही घेऊ शकता, मिनिमम डायनिंग टेबल नसेल तर. आणि डायनिंग टेबल जर तुम्हाला त्यामध्ये घ्यायचं असेल तर साधारण तुम्ही 12 बाय 12 किंवा 12 बाय 15 किंवा 13 बाय 16पर्यंतसुद्धा तुम्ही किचनची साईज घेऊ शकता, ते तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आणि बजेटनुसार. तर हे झालं. आता बेडरूमची साईज. आता बेडरूमची साईज, बेड हा तुम्हाला कोणत्या स्पेसमध्ये घेणार, म्हणजे कसा घेणार आहात, म्हणजे लार्ज साईजमध्ये, स्मॉल साईज की मीडियम साईज, तर त्यावर तुमच्या बेडरूमची साईज डिपेंड राहील. कारण बेड समजा किंग साईज ठेवला आणि 10 बाय 10ची रूम असेल तर चालू शकणार नाही, म्हणजे सर्क्युलेटिंग एरिया आहे तो आपल्याला मिळणार नाही त्यामध्ये. तर त्या केसमध्ये किंग साईज जर बेडरूम तुम्ही घेणार असाल, म्हणजे साधारण 6 बाय 8 किंवा 6 बाय 7चा जर घेणार असाल तर त्या केसमध्ये तुम्हाला बेडरूमची साईज आहे ती साधारण 14 बाय 16 या लेवलपर्यंत असेल तर ते प्रॉपर तुम्हाला सर्क्युलेटिंग एरिया आहे तो प्रॉपर मिळेल. त्याचबरोबर बेडरूममध्ये समजा तुम्ही वॉर्डरोब स्टोरेज ठेवणार आहात का, त्याचबरोबर तुम्ही वर्क स्पेस वगैरे घेणार आहात का, तर ह्या ज्या गोष्टी जर तुम्ही ॲड करत असाल बेडरूममध्ये तुम्हाला हव्या असतील तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला साईज आहे ती थोडी अगदी स्पेशियसच घ्यावी लागेल. आणि त्याचं प्रॉपर इंटेरियर, प्रॉपर डिझाईन, हा या स्पेसमध्ये आपला स्टोरेज असेल, या स्पेसमध्ये आपल्याला वर्क स्पेस असेल, इथे बेडरूम असेल, तर हे थोडं प्लॅनिंगमध्ये थोडंफार तुम्हाला क्लिअर करूनच त्या पद्धतीने तुमची साईज ठरवली जाते. तर साधारण आपण बेडरूमची साईज आपण बघितली की तुम्ही 12 बाय 12 ते 12 बाय 16 किंवा 13 बाय 17पर्यंतसुद्धा तुम्ही ती घेऊ शकता. आता काही गोष्टी राहिल्या त्यामध्ये समजा पूजा घर असेल, आता जे देवघर असेल ते देवघर तुम्ही काही लोकांचं असं असतं की काही स्पेसची थोडं हे करायचं असतं, स्क्वेअर फीट एरिया थोडासा कमी करायचा असतो, तर त्या केसमध्ये काही लोकांचं असं असतं की आम्ही देवघर आहे ते किचनमध्ये ठेवू, तर काही लोकांचं असं असतं की आम्ही हॉलमध्ये ठेवू, किंवा जिथे वास्तुशास्त्राप्रमाणे जिथे परफेक्ट बसतं त्या ठिकाणी बसतात. जर तुम्हाला सेपरेट देवघर असेल तर त्याचासुद्धा एरिया त्यामध्ये ॲड होईल. त्याचबरोबर आहे ती ड्राय बाल्कनी. आता ड्राय बाल्कनी साधारण तुम्ही 5 बाय 5 ठेवू शकता किंवा 4 बाय 6 ठेवू शकता, म्हणजे ते तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही ठेवू शकता. म्हणजे washing space plus laundry space, त्यासाठी एक काही काही लोकांचं असं की म्हणजे ती रिक्वायरमेंट आहेच, तर तो सुद्धा ॲड बिल्टअपमध्ये होऊ शकतो त्याचा एरियासुद्धा. त्याचबरोबर स्टोर रूम. आता स्टोर रूम तुम्हाला हवे असेल तर स्टोर रूमची साईजसुद्धा तुम्हाला त्यामध्ये जे काही स्क्वेअर फीट एरिया आहे तो ॲड करावा लागतो. तर स्टोर रूमची साईज साधारण तुम्ही 5 बाय 10 घेऊ शकता, 6 बाय 8 घेऊ शकता. आणि कमीत कमी जागेमध्ये जर समजा डबल स्टोरी म्हणजे रॅक वगैरे करून ते डबलसुद्धा तुम्ही यूज करू शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर हे सर्व आता आपण जे सांगितलं म्हणजे आता समजा बेडरूम, किचन, हॉलची जी साईज सांगितली हे तुम्हाला आतल्याच सांगितलं, म्हणजे बांधकामाचं जी थिकनेस, बांधकामाचा जो एरिया आहे तो आपण यामध्ये ॲड झाला केला नाही. सो हा तुम्हाला जो सांगितलं मी हे साईज आतल्यात म्हणजे त्या कार्पेट एरिया झाला हा.
तर बिल्टअप एरिया करण्यासाठी आपल्याला ती बांधकामाची जी जागा आहे ती सुद्धा आपल्याला म्हणजे बांधकामासाठी जी वॉलसाठी जी आपली जागा गेलेली आहे ती सुद्धा आपल्याला ॲड करावी लागते. त्यावेळी आपला हा बिल्टअप एरिया निघतो त्या घराचा. तर साधारण 1 BHKसाठी आपल्याला म्हणजे 1 BHK आपला 650 ते 850, म्हणजे 850, 650 मिनिमम आणि 850पर्यंत तुम्हाला एकदम अगदी स्पेशियस वगैरे हवा असेल तर 850 स्क्वेअर फीटपर्यंत 1 BHK सुद्धा बसू शकतो. आणि 2 BHK minimum तुम्ही 850, म्हणजे कमीत कमी थोडंसं हॉलची साईज, बेडरूमची साईज, किचनची साईज थोडीशी कमी करून तुम्ही 850मध्ये सुद्धा 2 BHK बसवू शकता. आणि तो त्याचे जे आहेत म्हणजे एक्स्ट्रा म्हणजे जर म्हटला तुम्ही तर मॅक्झिमम म्हटला तर 1100, 1200, 1300 स्क्वेअर फीटपर्यंत सुद्धा तुम्ही किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्तमध्ये सुद्धा तुम्ही 2 BHK तुम्ही बसवू शकता. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.